जय महाराष्ट्र मित्रांनो, आताची सर्वात मोठी बातमी. महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा भूकंप निश्चित. देवेंद्र फडणवीस यांच्या वक्तव्याने चर्चांना उधाण. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाविकास आघाडीवरील घडामोडींवर भाष्य करताना मोठा दावा केला आहे. त्यांच्या या दाव्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा भूकंप तर घडून येणार नाही ना, अशी चर्चा आता रंगू लागली आहे. ठाकरे गटाकडून आज लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आली आहे. या यादीत 17 जागांचे उमेदवार जाहीर करण्यात आले आहेत. पण यापैकी सांगली आणि उत्तर पश्चिम मुंबई या दोन जागांवर जाहीर करण्यात आलेल्या उमेदवारांवर काँग्रेसने आक्षेप घेतला आहे. या दोन्ही जागांवर काँग्रेसचा दावा होता. विशेष म्हणजे सांगलीच्या जागेसाठी काँग्रेस आमदार विश्वजित कदम हे दिल्ली पक्षश्रेष्ठींच्या भेटीसाठी गेले आहेत. सांगली लोकसभा मतदारसंघ हा काँग्रेसच्या बालेकिल्ला राहिला आहे. त्यामुळे ही जागा काँग्रेसकडेच राहावी अशी विनंती विश्वजित कदम यांनी पक्षश्रेष्ठींना केली आहे. ठाकरे गटाकडून सांगली लोकसभा मतदारसंघासाठी डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. तर उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारासाठी अमोल कीर्तीकर यांना उमेदवारी जाहीर झाली. या जागेवरून काँग्रेस नेते संजय निरुपम यांनी आक्षेप घेत आक्रमक झाले आहेत. तसेच वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी आपल्या पक्षाचे उमेदवार जाहीर केले आहेत. त्यांनी महाविकास आघाडीसोबत न जाता एकला चलोचा नारा दिला आहे. या घडामोडी पाहून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठा दावा केला आहे. महाविकास आघाडीतून अनेक लोक बाहेर पडतील असा दावा देवेंद्र फडणवीस यांनी केला आहे. फडणवीसांचा ठाकरेंना टोला. देवेंद्र फडणवीस यांनी महाविकास आघाडीच्या घडामोडींवर ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांना निशाणा साधला आहे. असं आहे की सन्माननीय उद्धव ठाकरेंचा अनुभव खूप वर्ष घेतलेला आहे. आम्हाला त्याची सवय आहे. काँग्रेसला त्यांच्यासोबत राहायचे असेल तर त्यांची सवय करून घ्यावी लागेल, कारण ते असंच वागतात, असा टोला देवेंद्र फडणवीस यांनी लगावला आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नोंदवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा.